वंदापुरी माझी जीत रे माझी जीत. पाच गणामध्ये लावल्या वाती कशीला तुम्ही ओवाळू आते.
शबास. हे बघा होळी लागले त्या गाव पाठीमागं बघा. इथून आता हे सर्व चव्हाट्यात निघतायत सर्व. आता आपण तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलो आहे होळीच्या निमित्ताने गावी. तर मित्रांनो, आमच्या गावी गावची खेळी सर्व आहेत तामणामध्ये. तर मी आता नि जातोय तामणा गावामध्ये. तर खेळी आमचे कसे असतात, फिरते खेळी आहेत. तर खेळी कसे असतात ते नक्की तुम्ही बघा. आणि माझ्यासोबत आहे <laughs> इकडे मॅडी आहे, दर्शक आहे आणि शिव्या आहे, माझा हा भाऊ आहे, चुलत भाऊ, आणि ही आपली क्वीन आहे. तर आता मित्रांनो आपण इथून निघूया आणि भेटूया आपण तामण्या गावामध्ये. चला मित्रांनो, आम्ही तामणा गावामध्ये पोचलो आहे आता. तर आमची खेळी वाटे खालच्या साईडला आहे, तर आम्ही तिकडे जातोय. बघूया आपण खेळी कुठे आहेत ते, तिथे जाऊन तुम्हाला भेटतो. मित्रांनो, तामण्या गावामध्ये आलो आणि खेळे आपले पूर्ण भेटले आहेत बघा. पाठीमागं नाचतायत बघा, तर जात आहेत पुढे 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 पुढे. तामण्या गावामध्ये मी आहे. मी चप्पल घेतला आहे, आता चप्पल हातामध्ये ठेवायला लागेल मला.
रे मला भूक रे मला भगवंतापुरी माझी जीत रे माझी जीत रे केले भगवंतापुरी माझी जीत रे माझी जीत रे. गवल्या घराची मी गवळण आहे माझ्या दुधाला निगारे लावायची नाही माझ्या दुधाला निगारे लावायची नाही. लावायची नाही गवल्या घराची मी गवळण आहे गवल्या घराची मी गवळण आहे माझ्या दुधाला निगारे लावायची नाही माझ्या दुधाला निगारे लावायची नाही.
चाललोय.
माझ्या दुधाला डिगरी घ्या घ्या आरती पूजनारती आरती हो वालू घ्या घ्या आरती पूजनारती आरती हो वालू घ्या घ्या आरती पूजनारती
मित्रांनो, आम्ही तामन गावची आहे ना खालची वली घेते. आता इकडे बघत असं तुम्ही, आता आम्ही खालच्या वलीला घेत आहे. आता ह्या घरात घुसताय वाटतं.
रानात या.
कालोख झालाय, लाईट नाही आणली मी.
गड्यानो तुम्ही गाई घेऊन अरे गोपाल गड्यानो तुम्ही गाई घेऊन अरे गोपाल गड्यानो तुम्ही गाई घेऊन अरे गोपाल रानात गड्यानो तुम्ही गाई घेऊन अरे गोपाल रानात. काना डवले काना डवले आला काना डवले आला काना डवले आला काना डवले आला काना आला अरे गोपाल गड्यानं तुम्ही गाई घेऊन अरे गोपाल रानात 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 गड्यानं तुम्ही गाई घेऊन अरे गोपाल रानात. घ्या घ्या आरती पूजनारती आरती ओ वालू घ्या घ्या आरती पूजनारती आरती ओ वालू घ्या घ्या आरती पूजनारती. ओम देवा तुम्ही पाया काय मागो मागणार काय मागो मागणार रे काय मागो मागणार कपाली कुंकू अखिल राहू दे माझं सांगणार, कपाली कुंकू अखंड राहू दे हेच माझं सांगणार. काय मागू मागणार होय मम देवा पडतो मी पाया, काय मागू मागणार, काय मागू मागणार देवा, काय मागू मागणार. तुरा अखंड राहू दे हेच माझं सांगणार, हेच माझं सांगणार देवा, हेच माझं सांगणार. होय मम देवा पडतो मी पाया, काय मागू मागणार, काय मागू मागणार देवा, काय मागू मागणार. हातातल्या पाटल्या अखंड राहू दे हेच माझं सांगणार, हेच माझं सांगणार देवा, हेच माझं सांगणार.
भावनो, इथे आहे ना आतमध्ये घरामध्ये आहे आपला कान्हा. बघा परोटा वरोटा.
गेले आले मंदिराचे पाठवान घराचे माते लावल्या वाटे घातला ओवाळू आम्ही.
मित्रांनो, या घरामध्ये आहे ना नवस आहे आणि आम्हाला चहा पण आहे. आम्ही चहा घेतोय आता. खेळी आमचे दमले, त्यामध्ये चहा घेतोय.
नाचे पडली.
नाचा बाहेर आहे, नाचा नाचाला चाय नको बोलतं.
हा नाचाला आणतो. ए नाच्या पुढे गेला.
नाचाला नाचाला स्वतः आहेत. नाचा नाचा कुठं गायब आहे. आणि मी चहा घेतोय. रित्या रित्याचा आहे ना गाणं पूर्ण घसा बसलाय.
आला मेन आला तू आली आमचा काय तो मेन आला आता आली आमचा का
हा, हे आमचे नाचे आहेत, निगडीपासून घेतले, दमलाय बोलतं. आणि हे आमचे रामजीदा एकदम सिंगर गोवा. आणि हे हे बाबा सकाळी आले आणि लगेच खेळी गेले.
तो बॉडी कुठे घातलाय कुठे?
आमचा यश हा चुलत भाऊ आहे माझा, यश सुरजा.
नवस आहे बोला.
हा नवस आहे बघा आपल्या होलीचा. या गावामध्ये भरपूर नवस आहेत ना. नव नवस आहे यांचा. नवस बाहेर देत आहेत, बघूया.
हरचंद्र धाडवे
नवस घरात देत नाही मला वाटतं, बाहेरच देतात. नवस बाहेरच आहे आपला.
बाप आपल्या बोंडगांची करताय ते बोंडवरची करताय मातोश्री आई बाई माझे बघ हरिचंद्र विठ्ठल धाडवे यांच्या वर्षाचे चालू नवस आहे मान्य करून घे. नवरा गुरा मुला माणसं गाव गेला साता सुखाचे बालकशीर आणि असाच वर्ष चालू नव जिथे राहशील. अरे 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 महा
महादेव शबास.
मी टोपला पटव.
हे बघा कसा तुमचा दुसरा नाचा आमच्या कुठनं आले माहिती नाही, आमची दुसरी राधा म्हणून कुठे गेले होते काय माहिती.
काय बाजा कुठे घाल काय बोलण्यावरती घाल काय मातोश्री बाई म्हणजे वली माय सगळी का आज वर्षाने आला आज बघ हे पाच खेळली तुझं उभं राहून. काय किसन ना किसन कुले यांचा वर्षाचा चालू नवस आहे. मातोश्री बाई म्हणजे एक नारळ सव्वा पैशाची साखर आज बोलली वासना उक्ती केलेली आहे त्यांनी. पाच खेळ्यांच्या नावाने देतात, पण ते परदेशामध्ये राहतात, अपंग आहेत, काठी घेऊन ना चालतात, पण आणखी त्यांना बलकट दे होली मामाई आणि हे त्यांचा आनंदाचा दिवस दाखव.
हर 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 महादेव.
अरे.
गीता सांगते अर्जुनाला भगवान लादला.
मित्रांनो, मी आता आलोय आमच्या गावी. मगाशीच आलो. आमचं जेवण वगैरे झालं, फ्रेश वगैरे आम्ही झालोय. आणि आता खेळांचा पिला आता खेळी लावतील इथे. मूर्ताचे खेळी असतात ना, ते लावतील. तर आपण मूर्ताच्या खेळीना भेटूया. तिथे आग लागले बघा तिकडे. <laughs> तिथे लावलं, शेगुटी लावलं. आता खेळी येतील ना, तर सर्व खेळी मिळून हे लावतील, पिला लावतील आपला. तर बघूया, गावचे आहे ना मूर्ताचे खेळे आहेत, खेळे आहेत सर्व लावतायत इथे बघा. तिकडे होळी लावल्यात, मूर्ताचे खेळे झाले सर्व. हा, आणि हे इकडे पोरं आहेत त्या हे बघा होळी लागले. आता गाव पाठीमागं बघा, आता सर्व गावची पोरं पाठी फिरतायत होदबाय होदबाय करत. हे ए पाच राऊंड जा. मित्रांनो, खेळांचा पिला झालाय पूर्ण आता. आणि आमच्या तिकडं तमाशा पण आहे वाटतं आता.
माझा फोटो कधी काढशील?
तमाशा पण आहे तिकडे, आता तमाशा पण करणार ना मामा, तमाशा करणार आहो ना.
हा, तमाशा नाही का?
हा, हे मूर्ताचे खेळे आहेत. आता बघूया तमाशाला आपण तिकडं. आता पिला पण लागलाय आपला, आता आपण तिकडे तमाशाला भेटूया चव्हाट्यामध्ये. तर त्या साईडला आहे ना नवस चालू आहे गावचा. ज्यांचे ज्यांचे नवस असतात ना मूर्ताचे, ते देतात नवस. आणि ह्या साईडला बघा जास्त पब्लिक नाही आहे, उद्या सगळी पब्लिक येईल. सगळी मुंबईला असते पब्लिक. आणि ही आमची थोडीशीच पब्लिक, आमच्या आलीची, खालच्या आलीची. <laughs> ही पूजा, सिमरन, ही मोठी ताई, ही मामी, ही पण मामी, आणि ही वहिनी, आणि ह्या पण मामी. ह्या सगळ्या खालच्या आलीच्या. हे ग होली लागले आमची.
मातृ होली माता काय वर्षाने का केले हा विठ्ठल गावामध्ये माझे सांधे कुंदे इकडे तिकडे मी जातो पडतो राहतो, पण खरोखर मातोश्री तो बोली असला उपटी केले एक नारळाचा पसावा साखर दिले.
आणि ह्या साईडला नवस करतायत.
पण खरोखर माझे काही पाय अजून हे बरं नाही झाले, पण मातोश्री खरोखर नारळाचा फल त्या पण तो उद्या झणझणीत मोकळा झाला पाहिजे. या आज या मातोश्री हर महादेव.
ही सगळी गावची पब्लिक आहे बघा. ही कमीच आहे, उद्या सर्व येतील बघा.
ए तुझा घे.
मित्रांनो, नवस आमचं पूर्ण सर्वांचं झालंय, इथलं नवस झालंय. आता आम्ही चव्हाट्यात जातो, तिकडे तमाशा आहे, तिकडे चाललेत सर्व पब्लिक आहे, बघूया.
तुम्ही गेल्यावर लाईटच गेली. इथून आता हे सर्व चव्हाट्यात निघतायत सर्व. आता आपण तमाशा असतो त्या साईडला जाणार आपण, चव्हाट्यात जाऊन भेटूया. त्यात पोचलोय आता. हे बघा सर्व आलेत, मूर्ताचे केले आहेत. आता यांची इथं पाय वगैरे धुतणार.
हा ए टू झेड आपला पराठीच आहे एकदम. तुला नाही येतात पण नाही बोलणार मी, असा माणूस आहे. ह्याला. त्या आपल्या दिमागात सगळं आहे, पण हे काय बोलताय?
मित्रांनो त्या आरती वगैरे झाली आहे, आता इकडे तमाशा चालू होतोय बघा. त्या साईडला सगळे गावची मंडळी बसलेत आणि या साईडला सुद्धा गावची मंडळी बसलेत.
तुला साजरे, नाम तुला साजरे, नाम तुला साजरे, गौरी गणेशा गणराया हे नाम तुला साजरे, गौरी गणेशा गणराया हे नाम तुला साजरे, गौरी गणेशा गणराया हे नाम तुला साजरे, नाम तुला साजरे, नाम तुला साजरे, नाम तुला साजरे.
मित्रांनो मावशी आली तिकडे, तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही. अरे या लाईटीमुळे पूर्ण प्रॉब्लेम झाला मित्रांनो. हे बघा हे मावशी आले, कोणतरी मावशी पण आले.
मावशी नाचत नाचत तिकडे गेले.
जाय.
तर मित्रांनो, तुम्ही आजचा ब्लॉग बघितलाच असणार. दुपारी आम्ही खेळी गेलो होतो, खेळी आणि इथे तमाशा झाला आहे आणि आपल्या इथे होलीच्या दिवशी इथे खेळांचा पिला लागला तोच बघितला. तमाशा एवढा खास काय झाला नाही कारण का पोरं थकले होते. तर मित्रांनो, हे व्हिडिओ कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.